मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री गजानन महाराजचा अध्याय पहिला पाहणार आहे. या ग्रंथाची सुरुवात म्हणजेच श्री गणेशाय नमः. ही कथा सुरू करण्यापूर्वी आपण नमस्कार घेतो. श्री गणेशापाशी, सरस्वती मातेकडे आणि सद्गुरुचरणी. लेखक नम्र विनंती सांगतो, हे प्रभू, माझे बुद्धी अल्प आहे, पण तुझी कृपा अपार आहे. माझ्या हातातून गजानन महाराजाचे पवित्र चरित्र लिहिलं जावे, हीच माझी एकमेव इच्छा आहे. ग्रंथ सांगतो, संतकथा ऐकणारे कधीही रिकामा जात नाही. संत परंपरा व संतांचे लक्षण. या जगात देव दिसत नाही, म्हणून देव स्वतः संतांच्या रूपात अवतरतो. संत म्हणजे चालता बोलता देव नाही, दयेचा महासागर, अज्ञानाचा नाश करणारा दीप. नारद, ध्रुव, प्रल्हाद, तुकाराम, कबीर या सगळ्यांचे परंपरा म्हणजे गजानन महाराज. ग्रंथ स्पष्ट सांगतो, संतांची ओळख शब्दांनी नाही तर त्यांच्या कृतीने होते. गजानन महाराज अवतरले, कोणी पाहिले नाही. हे महाराज कुठून आले? एके दिवस शेगावात एक विचित्र, तेजस्वी, वैराग्यपूर्ण पुरुष प्रगट झाला. ना गाव, ना त्याचे नाव, ना त्याला जात ना पात. लोक म्हणते हा वेडा आहे, पण काळानुसार कळलं, हा तर परब्रह्म आहे. शेगावाचे वर्णन. शेगाव एक लहानसं गाव, पण पुढे संपूर्ण भारताला दिशा देणारे स्थान. साधे लोक, साधं जीवन, पण त्या गावात असामान्य अवतार प्रगट झाला. महाराजाचे वेडेपण. कधी सक्षमाचे बसणे, कधी उष्ट अन्न खाणे, कधी लोकांवर ओरडणे. लोक हसत, पण महाराजांच्या एका नजरेत लोकांचं आयुष्य बदललं. ते वेडेपण नव्हते, ही लीला होती. महाराजांची अद्भुत लीला. रोग बरे होणे, संकट नष्ट होणे, भक्तांचे प्रश्न सुटणे. महाराज कधीही हाताने पाणी देत आणि ते अमृत बनत असे. कधी श्राप वाटे, पण तो वरदान ठरे. भक्तांची परीक्षा. महाराज भक्तांची परीक्षा घेत. जो टिकतो तो सोनं बनतो, जो पळतो तो संधी गमावतो. ग्रंथ सांगतो, संत कठोर वाटतो, पण आतून तो करुणाचा सागर असतो. वैराग्य व उपदेश. देह नष्ट आहे, नाम अमर आहे. महाराज शिकवतात, अहंकार सोडा, नमस्कार करा, संतांचा ठेवा. गजानन महाराजांचा विजयग्रंथाचा महत्त्व. विजयग्रंथ म्हणजे चालता बोलता महाराजच. जो वाचतो तो बदलतो, जो ऐकतो तो तारवतो. समाप्ती व भक्तांचा संदेश. ही कथा ऐकण्यासाठी, जगण्यासाठी आहे. श्री गजानन महाराज की जय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा.